नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. स्वच्छता ही सेवा पंधरवड्यामध्ये सायन पनवेल महामार्ग आणि ठाणे बेलापूर मार्ग या ठिकाणी महास्वच्छता मोहीम नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त drkailash shinde यांच्या निदर्शनानुसार राबवण्यात आली. या मोहिमेत रेवदंडा अलिबाग येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे दोन हजार सातशेहून अधिक स्त्री सदस्य तसेच स्वच्छताप्रेमी नागरिक, महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार आणि स्वच्छता मित्रांसह उत्साहाने सहभागी झाले होते. याद्वारे नवी मुंबईत स्वच्छतेची व्यापक चळवळ उभी राहिल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली.
माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरामध्ये व सुका कचरा हा निळ्या कचरापेटीतच टाकतो. त्याचप्रमाणे प्लास्टिक कॅरी बॅग थर्माकोलपासून बनवण्यात येणारे ताट, कप, प्लेट व इतर वस्तूंचा वापर करणार नाही.
व इतर वस्तूंचा वापर करणार नाही.
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
वापराला प्रतिबंध करून
वापराला प्रतिबंध करून
माझे नवी मुंबई शहर
माझे नवी मुंबई शहर,
पर्यायाने माझे राज्य,
पर्यायाने माझे राज्य, माझा देश
माझा देश प्लास्टिक व थर्माकोल मुक्त
प्लास्टिक व थर्माकोल मुक्त
होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील.
होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.